आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
अ, लातूर जिल्ह्यामध्ये मार्चमध्ये आमच्या जिल्हा रुग्णालयात लातूरच्या एक घोडा आजारी असल्यामुळे दाखल झाला होता. त्या घोड्यामध्ये ग्लँडर सदृश अ, काही लक्षणं आढळली. त्यामुळे आमच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी तातडीने त्याची दखल घेऊन अ, पुण्याच्या प्र- आमची पशुरोग नियं नियं निदान प्रयोगशाळा आहे, त्या प्रयोगशाळेला ते सॅम्पल्स पाठवण्यात आले आणि तिथून रिपोर्ट आला की हे सस्पेक्टेड आहे. त्यानंतर हिसार येथे जे इक्वाईनचं N R C National Research Centre for Equines हे आहे, तिथून कन्फर्मेशन आल्यानंतर तातडीनं आम्ही जिल्हा प्रशासनाला, जिल्हाधिकारी मॅडमना अ, याबाबत अवगत केलं आणि त्यांचं नोटिफिकेशन काढून त्या घोड्याला दयामरण देण्यात आलं. त्यानंतर पाच किलोमीटरच्या रेडियसमधले जे काही घोडे आहेत त्यांचे एकवीस सॅम्पल्स आम्ही परत प्रयोगशाळेला पाठवले. त्यावरून अ, दोन दिवसापूर्वी ह्या चार संशयित, एकवीसपैकी चार संशयित ग्लँडरसाठी सॅम्पल्स आल्यामुळं आम्ही तातडीने जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाही या बाबी अवगत केल्या आणि त्यांनी काल याची दखल घेऊन, कारण हा आजार जो आहे हा झुनोटिक आहे, प्राण्यामधून माणसाला होऊ शकतो आणि त्यामुळं त्याची तातडीनं दखल घेऊन त्याची प्रभावी अंमलबजावणी आणि जनजागृती करणे हे आवश्यक असल्यामुळे काल ऑनलाईन बैठक घेऊन पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, पशुसंवर्धन विभाग आणि आरोग्य विभाग, त्याचबरोबर महानगरपालिका यांना या बैठकीमध्ये अ, सर्व सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर अश्वाचे मालक ज्यांनी काय खबरदारी घ्यावी, काय उपाययोजना कराव्यात जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील ग्लँडर्सवरती तातडीने आणि प्रभावी उपाययोजना करता येतील, ह्या आम्ही त्याची दखल घेऊन सॅम्पल्स तातडीने आम्ही परत पुणे आणि हिसार येथे पाठवत आहोत. जर त्या चार घोड्यामध्ये कन्फर्मेशन आलं तर पुढील कारवाई जिल्हा प्रशासन करेल.
Thanks for watching Ekmat Digital.